नमस्कार. गुरुचरित्रातले हे दोन अध्याय ज्या घरात वाचले जातात तेथे अखंड दत्तकृपा राहते. अध्याय कोणते, नियम कोणते, का वाचावेत याबद्दल माहिती सांगते. गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय हे दोन्ही अध्याय तुम्ही दररोज पठण करू शकता. वेळ नसेल तर किमान गुरुवारी तरी वाचावे. का वाचावे? चौदावा अध्याय येणारं संकट, अडचणी, वाईट गोष्टींपासून संरक्षण व्हावं यासाठी चौदावा अध्याय वाचावा. अठरावा अध्याय लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजेच आर्थिक परिस्थिती सुधारावी, कर्जमुक्ती व्हावी यासाठी वाचावा. तुमचा उद्योग व्यवसाय असेल त्या ठिकाणी तुम्ही हा अध्याय वाचू शकता. नियम कोणते? वाचनाची एक ठराविक वेळ असावी. मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य. अध्याय वाचताना काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नये. ब्रह्मचर्याचं पालन करावं असं म्हटलं गेलं आहे. आपण गुरूचरित्र अध्याय वाचतो तेव्हा नियमांचं पालन करावं. संकल्प करूनही तुम्ही हे दोन अध्याय वाचू शकता. तुम्हाला जमेल त्या दिवसापासून तुम्ही अध्याय वाचायला सुरुवात करू शकता. उद्या गुरुवार आहे, उद्यापासून सुरुवात केली तरीही चालेल. चौदावा आणि अठरावा अध्याय असलेलं गुरुचरित्र तुम्हाला धार्मिक पुस्तकांच्या दुकानात मिळेल.